प्रेमविवाह केलेल्या तरुणीची मोठी फसवणूक झाली आहे. अहिल्यानगरमध्ये हा प्रकार घडला असून या प्रकरणी पतीसह सासरच्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रेमसंबंधातून झालेल्या लग्नानंतर पतीकडून आणि त्याच्या घरच्यांकडून फसवणूक, अत्याचार, पैशांची लुबाडणूक तसेच जबरदस्तीनं गर्भपात घडवून आणल्याचा गंभीर आरोप एका तरुणीनं केलाय. या प्रकरणी अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलिसांनी पीडित तरुणीच्या फिर्यादीवरून संबंधित सासरच्या मंडळींवर गुन्हा दाखल केलाय. फिर्यादी तरुणीचा पती अविनाश यानं वेळोवेळी पैशांची मदत मागून फिर्यादीकडून 12 तोळे सोन्याचे दागिने आणि 2 लाख रुपये घेतले, तर ऑनलाईन पद्धतीनं देखील अनेक वेळा पैसे घेतले. दरम्यान त्यांच्या संबंधातून ती गर्भवती झाली असताना तिनं अविनाश आणि त्याच्या घरच्यांना याबाबत सांगितलं. मात्र पुण्यातील वाघोली येथे अविनाशचे वडील गोरक्ष खाडे, आई संगीता खाडे, चुलते कृष्णा खाडे आणि त्यांची पत्नी यांनी तिच्यावर जबरदस्तीनं गर्भपाताच्या गोळ्या घेण्यास भाग पाडून गर्भपात घडवून आणल्याचा गंभीर आरोप फिर्यादीनं केलाय. तर तिनं केलेल्या लग्नाबाबत अविनाशचे आईवडील आणि नातेवाईकांनी तीव्र विरोध दर्शवून हा विवाह मान्य नसल्याचं स्पष्ट केलंय. उलट त्या तरुणीला धमक्या, शिवीगाळ करण्यात आली असल्याचं तिनं फिर्यादीत म्हटलंय. पीडितेच्या फिर्यादीवरून अविनाश खाडे, गोरक्ष खाडे, संगीता खाडे, कृष्णा खाडे आणि त्यांची पत्नी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतायत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.